तोंडोली सर्व सेवा सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी सलीम बागवान यांची बिनविरोध निवड. तोंडोली, तालुका कडेगाव. तोंडोली सर्व सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन धोंडीराम भगवान मोहिते यांनी आपल्या ठरल्या कार्यक्रमाप्रमाणे राजीनामा दिल्यानं रिक्त जागेवरती काँग्रेस पक्षाचे सलीम बागवान यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तोंडोली सर्व सेवा सोसायटीवर काँग्रेस पक्षाच्या स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम शेतकरी पॅनलचे पॅनल प्रमुख माजी सरपंच पैलवान दिवंगत नेते विजय मोहिते गटानं सर्वांना धूळ चारत एक हाती वर्चस्व सिद्ध केलं होतं. सोसायटीत काँग्रेस पक्षाचे दहा तर भाजपाचे तीन सदस्य निवडून आले होते. सर्व सेवा सोसायटीवर काँग्रेसचे एक हाती वर्चस्व झाल्यानं चेअरमन व्हाईस चेअरमन पदाचा सर्वानुमते एक अलिखित करार आला होता. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते तुकाराम मोहिते यांची प्रथम चेअरमनपदी निवड तर व्हाईस चेअरमनपदी ज्येष्ठ नेते नाथा केशव मोहिते यांची निवड करण्यात आली आहे. द्वितीय टर्ममध्ये गलाई व्यावसायिक हनुमंत मोहिते यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी ज्येष्ठ धोंडीराम मोहिते यांची निवड करण्यात आली. तृतीय टर्ममध्ये संजय मोहिते यांची चेअरमनपदी संजय मोहिते यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती, तर व्हाईस चेअरमन पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या जागेवरती सलीम बागवान यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी गुलालाची उधळण करत सलीम बागवान यांचा हार, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निवडणूक निर्णय सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेचे अध्यक्ष अधिकारी एन एल पवार यांनी काम पाहिले. यावेळी चेअरमन संजय मोहिते, सचिव माणिकलाल तांबोळी, माजी चेअरमन तुकाराम मोहिते, हनुमंत मोहिते, नाथा केशव मोहिते, धोंडीराम मोहिते, नूतन व्हाईस चेअरमन सलीम बागवान, सुदेश मोहिते, राजवर्धन मोहिते, गणेश मोहिते यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.